नमस्कार, मी रामदास सावंत, रामदास सावंत यूट्यूब चॅनेल. काल शनिवार दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी सकल मराठा समाज कवठेमहांकाळ तालुका यांच्या वतीने कुच्ची येथे श्री हनुमान मंदिरमध्ये महाआरतीचं नियोजन करण्यात आलं होतं. संघर्षयोद्धा मनोज जरांगे दादा पाटील यांना बलाढ्य शक्ती मिळो, सकल मराठा समाज यांना आरक्षण मिळो, दादा यांना दीर् दीर्घायुष्य लाभो यासाठी सकल मराठा समाज कुच्ची, शेळकेवाडी, वाघोली येथील सर्व समाजाच्या वतीने कुच्ची येथे महाआरतीचं नियोजन करण्यात आलं होतं. तसेच दिनांक पंचवीस रोजी अंतरवाली सराटी येथे उपस्थित राहिलेल्या सकल मराठा समाज यांचा सत्कार करण्यात आला. बाजूलाच नवरात्र उत्सव मंडळातील नऊ दिवस महिलांचे कीर्तन चालू चालू असून तिथे हरिभक्त पारायण सोनाली भिंताडे महाराज यांचाही सत्कार सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला. तसेच हरिभक्त पारायण भार्गवराज महाराज सपकाळ यांचाही सत्कार सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला. तसेच दसरा मेळावा नारायणगड येथे स होणार असून त्यासाठी कवठेमहांकाळ तालुक्यातून तमाम सकल मराठा समाज नारायणगडावर जाण्यासाठी नियोजन करण्यात आलेले आहे.
म्हणून कुच्ची गाव गावातील सकल मराठा समाज, सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने तिथे जाणारा सर्व सकल मराठा समाज यांचा सत्कार आता थोड्याच वेळामध्ये इथे कुच्ची येथे होणार आहे. आम्ही आता थोड्याच वेळामध्ये अं, श्री हनुमान मंदिर कुच्ची येथे महाआरतीचं नियोजन केलेलं आहे. या महाआरतीचा उद्देश असा आहे की मनोज जरांगे दादा यांची तब्येत लवकर बरी हो, त्यांना बजरंग बली बलाढ्य शक्ती द्यावो, सकल मराठा समाजाच्या विरुद्ध जे आंदोलन चालू आहे त्यांना शक्ती मिळो आणि येणाऱ्या काळामध्ये ओबीसी मधूनच मराठ्यांना आरक्षण मिळो आणि त्यांना सर्व महाराष्ट्रातील तमाम सकल मराठा समाज त्यांच्या पाठीशी ठाम उभे राहो यासाठी कुच्ची गावामध्ये कुच्ची येथील सर्व सकल मराठा समाज यांच्या वतीने महाआरतीचं नियोजन केलेलं आहे.
आज कवठेमहांकाळ तालुक्यात कुच्ची या गावात आमच्या गावातील नरसेगाव, कुच्ची, शेळकेवाडी या गावातील लोकांचा सत्कारासाठी आम्हाला येथे बोलवले आहे. वास्तविक सत्काराची आम्हाला गरज नव्हती. खरोखर आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांनी
RAMDAS SAWANT. आम्ही पाठीमागील मंगळवारी चोवीस तारखेला कुच्ची येथून कुच्ची येथील सर्व सकल मराठा समाज, नरसिंहगाव येथील सकल मराठा समाज आणि आमच्या शेळकेवाडी येथील सकल समाज आंतरवाली सराटी येथे गेलो होतो. त्या दिवशी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आठवा दिवस होता. बांधवांनो, आपण एक दिवस उपाशी राहिल्यानंतर काय परिस्थिती होते, पण आठव्या दिवशी त्यांची काय परिस्थिती असेल याचं दुःख महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला झालं होतं. आपल्या कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व मराठा समाज दुःखी होता. काही कारणास्तव काही समाज तिथे येऊ शकला नाही, परंतु कुच्ची गावातील नारायण पवार सर असतील, बाकीचे सर्व सकल मराठा समाज असतील, यांची खूप मोठी जनजागृती आहे. ज्यावेळी पहिल्यांदा मनोजदादा पाटील यांचे उपोषण चालू झालं सव्वा वर्षाच्या पाठीमागे, त्याच्यानंतर कुच्ची येथे पहिल्यांदा साखळी उपोषण झालं, गावबंदी ठराव झाला, त्याच्यानंतर तिसंगीमध्ये झाला. कुच्चीमध्ये अमरण उपोषण करणारे तुमचे श्रीकांत पवार असतील, सूरज पाटील असतील, यांचा सर्व सांगली जिल्ह्यामध्ये प्रसार प्रसार झाला, महाराष्ट्रामध्ये प्रसार झाला. कुच्ची गावाचे नाव सकल मराठा समाज किती कट्टर आहेत आणि सर्व गावातील सर्व सकल मराठा समाज यामध्ये.
हा योद्धा गेले नऊ दिवस, त्या दिवशी उपोषणाला पोहोचल्यानंतर उपोषणाचा नववा दिवस होता. वाटलं की सगळे आपण जीवन आलोय, पण आपला योद्धा नऊ दिवस झालं बिना अन्न पाणी तिथं आहे. आणि खरंच तिथं गेलेल्या माणसाच्या प्रत्येक माणसाच्या किमान डोळ्यातून एक दोन अश्रूचे धारा तर निघत होत्या, अशी वस्तुस्थिती त्यावेळेला होती. आणि आम्ही ठरवलं, सगळ्यांनी गेलेल्या सगळ्या मराठा बांधवांनी ठरवलं की दादांना, दादा सर्वात मोठं जर कोणाला मानत असतील तर ते समाजाला मानतात. म्हणून सगळ्यांनी एकच घोषणा चालू केली की दादा तुम्ही पाणी घ्या, तुम्ही औषध उपचार घ्या. ही विनंती केल्यानंतर दादांनी एक तासाभरानं सगळ्या महाराष्ट्रातले सर्व मराठा समाज त्या ठिकाणी आलेला होता आणि सर्वांनी मोठ्या संख्येनं घोषणा चालू केल्या की दादा तुम्ही पाणी घेतलं पाहिजे, तुम्ही औषध उपचार घेतले पाहिजे. आणि अशा घोषणाच्या वेळेला त्यांच्या कानावरती मोठ्या संख्येनं पडायला लागल्या. त्यावेळेला त्यांनी निर्णय घेतला की आता आपण हे उपोषण स्थगित केलं पाहिजे, समाजाच्या विनंतीला मान देऊन आपण हे उपोषण थांबवलं पाहिजे. आणि आमच्या तिथं माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या होत्या. त्या माता भगिनीच्या अक्षरशः डोळ्यातून पाणी यायला लागलं. आणि हे ज्या वेळेला दादांनी पाहिलं त्यावेळी दादांनी उपोषण थांबवण्याचा, उपोषण स्थगित करत असण्याचा निर्णय त्यावेळेला घेतला. अतिशय आम्हाला त्यावेळेला आनंद झाला. म्हणून आपण तिथं सगळ्या मोठ्या संख्येनं हे लढवय्या योद्धे जे आंतरवाली सराटीला आपल्या कामातून वेळ काढून खरं तिथं पोचले आणि ज्यांची काही जणांची इच्छा होती पण ते येऊ शकले नाहीत, पण त्यांच्या अंतःकरणात भावना होती की आम्ही जाणार होतो पण काही अडचणीमुळे आम्ही थांबलो. अशा सर्वांची ज्याची इच्छा होती त्यांचा सुद्धा धन्यवाद आणि जे आले त्यांचा सुद्धा मनपूर्वक आभार मानलं पाहिजे. आणि ह्याच हेतून आणि आपण एक योद्धा लढायला लागलाय तर त्याला साथ दिली पाहिजे आणि या साथ देणाऱ्या माणसाला बळ मिळालं पाहिजे. ही भूमिका घेऊन सावंत साहेबांचा परवा दिवशी मला फोन आला की जे काही सत्काराचा खर्च येईल तुम्ही स्वतः वैयक्तिक बघतो, पण या गेलेल्या बांधवांचा मला सत्कार करायचा आहे. ही भूमिका ज्यावेळेला घेतली त्यावेळेला सांगितलं की गेलेल्या माणसांना हुरूप येईल की बाबानो आम्ही आमचा वेळ काढून त्या ठिकाणी गेलो आणि त्याचा आम्हाला काहीतरी हा सकल मराठा समाज बांधव आमचं एक स्वागत करतोय आणि केलेल्या कामाची एक पोचपावती देतोय, म्हणून हा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलाय. सगळ्यांनी मोठ्या मनाने हा सत्कार स्वीकारावा अशी मी एक छोटी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.